बॉडी सोप घालतोय, त्याच्यात हे पावडर असतं, त्याच्यामुळे बॉडी सोप.
माव माव ये.
आता तरी देवा मला एक रुपयाचा कॉईन मला लकी आहे.
कंची काय म्हणलीस रे नवीन? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आलेलो होतो आपण प्रॅक्टिसला आपल्या ग्राउंडवर. तर तुम्हाला दाखवतो मी. काय बोलायचं तुला, काय नर्वस काय झाला जरा? जाऊ दे घे, नाही षटकार जायचं काय आता जाईल बाहेर, कमी लक्ष दे जरा, मग जाईल षटकार तुला.
पैशांवर लावायचा तर पॉइंट महत्वाचा आहे.
पॉइंट पॉइंट पॉइंटची स्पेलिंग सांग.
एक रुपयाचा कॉईन. कडक माल आहे.
कडक.
C O I N D coin. तू नाही भरला. काटा भरायचा. आता तरी देवा मला एक रुपयाचा कॉईन मला लकी आहे. तेल म्हणजे काटा.
सगळे अंडर एटीन आहेत आमची पोरा, बारीक प्रॅक्टिसला दररोज हीच असतात.
आता राईट मारला.
बावीस पाहिजे. फिनिश.
बावीस पाहिजे. गेला. ही वाईट.
सिक्स आहे तो श्रवण पाटील करेन म्हटलं चार बॉल बोललास का?
तर मित्रांनो, जात आहोत आपण आता घरी. घरून जाऊ आपण नगर येथे कष्टी करंडक चालू आहे टुर्नामेंट, तिथे आपली टीम आहे गावदेवी गावठाण. तर तो ब्लॉग देखील आपण याच ब्लॉगला ॲड करू उद्याच्या दिवशीचा. तर चला आता आपण जात आहोत घरी. चला तर मित्रांनो, आता आपण जात आहोत, आपले टीममेट थांबलेले आहेत. तर चला तिथे गेल्यावर भेटूयात.
ती नको डिक्की नको काढू.
मित्रांनो पोचलेलो आहोत आपण. परेश ठाकूर आहे इन फॉर्म,
फॉर्म नाही माराच्या पाल्या आल्या. कसला form?
Chocolate boy
Chocolate boy चिरल्याचा ऋतू ऋतू
कृतज्ञ मडवी, Karan madhavi बोलतात लाडात. आणि चैतन्य आहे आमचा,
अरे थांब थांब ठेव.
बोलताना आठवलं.
आणि शुभम आहे. ये चैतन्य, अरे माझाच मॅचिंग कला करतो दर फेरीला.
हॅलो, आता काय करू सांग मी आता. हो तसा होतो तिकडे हो.
अरे सुखाची
वांडर सेना निघाली. ही शीट पुरं ठेवा अशी.
रोहित घरात आलेला आहे इन फॉर्म.
ए बसकर
अरे हातीची सोंड बस,
शुभ्याला तिकडं बसव.
हे वरती टाक.
जागा होईल का माग?
अरे
ए अबे
सुरू पारायला नाही चालू. ए, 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 दुकानाला थंडी लागते यार, तुला समजतंय तुम्हाला काय आहे?
सीएनजी टाकायला थांबलोय.
तू विचारलं, तू बोलला, तुम्ही काय त्याला बोलता?
काय कुठला बटन काय द्यायला?
बोलता तरी कमी बोल. हे पॅनल्टी लागेल ना, सीएनजी चालू आहे. कोण होईल? अंधावे जेजुरी
आमचा जेजुरी दर्शन घ्यायला.
शिर्डी.
पॅकर आहे परेश ठाकूर सीएनजीचा. कधीची बसली रे?
तीनशे पंच्याहत्तर रुपयाची बसली. आता बसून पलस पे वाट.
काय बोलतात चैतन्य, मॅचिंग झालोय आपण दोघं आज.
मॅचिंग आता काय तर नाही आपण मॅचिंग झालो आता मॅचिंग.
नक्कीच. चल आता बसूया गाडी.
चला याला काय नाही बोललेला बरा यार, नेवालाच कंटाळा येतोय रे म्हणा. या बिया.
काय रे,
हा?
काय नाही मला कटायला येते तुला.
अरे ये अंगावर या बहिणाला मारतान पोरा ये.
मी नाही हो.
याला कसा नेवाचा ककरा इज्जत घालवतान.
शुभ्या पाऱ्या काय बघ शुभ्या.
त्याने एक बॉल सहा मारला तर त्याला वाटते काय केलंय ना काय नाही. काय बहिणाला.
थांब थांब, मैदान येऊ दे मी आता.
परत एकदा सी एन जी टाकायला थांबलोय.
आमची जाऊन दोन तास अडीच तास
कंबर उठली. मागे सीट आहे ना, जवळ आहे, ह्यो पुरत नाही मग. जा, तुम्ही बसला होता.
शुभम डाकी प्रत्येक ब्लॉक मध्ये दिसतो आपल्या.
नेहमी.
नेहमी मेन आहे तो. बोरका कोण आहेस?
आग आग आग.
कोण असं
सांगायची गरज नाही प्रेक्षकांना सर.
हिस्सा मोजतय, हिस्सा मोजतय,
बरं कधी आला? पाच पाच
हिस्सा मोजतय, नुसतं हिस्सा मोजतय बस.
वीस मस्त आहे.
टाकतोय मी नको, हिस्सा बिस्सा मी नाही मोजत.
बोल ना, टाकून ना. काय बोललास परत बोल.
धूल बघ ते.
अमित नाईकला मिस करता का नाही?
खूप खूप मिस करतो. नाही चांगला खेळतो अमित नाईक, I S P L असाच खेळत राहा.
नाही नाही, पैसे नाही पाठवले.
आणि त्याच्या गावात
हजार पाठवला का पार्टीला आपल्याला? मटन बिर्याणी. तर चला भेटूयात आता, जात होत जेवायला, तिथे गेल्यावर भेटूयात. मित्रांनो जेवायला आलेलो होता पण आता चैतन्य लय भुकावला आहे.
काय बोलतो, काय बोलतोय,
मैं बैठा हूँ किस्मत के भरोसे. शुभम सभ्य नाही तू आवरा सभ्य दाखवतेस तर.
काय मला काय माहिती. हा.
नाही नाही काय सध्या आमचा
हे नार्थिंग
पाच मिनिटं पाच मिनिटं अजून तास लावला.
कृतज्ञ मडवी पाच मिनिटं पाच मिनिटं करून पोचलाय का थंडा तरी?
पेप्सी आहे.
आता थंडाच झाला ना. मित्रांनो रूमवर पोचलेलो होता आपण, आता भेटूयात उद्या ग्राउंडवर डायरेक्ट गेल्यावर. तर चला.
जय जय रग्बी
नाश्ता नाही भेटला म्हणून वैतागलाय निसता.
गुड मॉर्निंग.
दास सोबत अरे हे बघ इकडं बघ, फेरन लावली होती.
दास आहेस तू, बैठकीला जातोस
फेरन लावली काय पॉन्स पावडर. दास सोबत
मग तू काय ते टिकली वगैरे लावतोस?
सवय झाली. गरज आहे, कालाची गरज आहे टिकली.
अरे यो गोरा कधी वाटते बघ, काय काय लावून आलाय बाबा यो बघ.
जलू नका रे मावत, जलू नका तुम्ही.
अरे हत्तीची सोंड दिसत.
बाबा बाबा तसं काही काय मॅची ना आलो का लग्नाला नाही ड्रायर बियर जेवून काय याच्या बहिणीला खरं आहे पोचलाय ना ड्रायर पोचलाय का नाही?
शुभम डाके, शुभम डाके. शुभम रात्री काय अडचण नाही ना झाले झोपायला?
टावेल घेऊन झोपायला लागला फक्त.
नाही बेकार त्यांनी काल हसवलं. रिझान एटीएम यांच्या यांच्या गावात
टावेल घेऊन
रिझाईन एटीएम येते का माझ्या आस्था?
ठेवतात.
काय रे, काय वैशिष्ट्य आहे?
रिझान एटीएम आठ
वैशिष्ट्य
आम्ही लांब आहो ना, आमचं पण अजून काय पोहोचला नाही.
एटीएम त्याचा एक पण पासवर्ड नाही माहिती.
आठ एटीएम मध्ये पासवर्ड नाही माहिती.
मित्रांनो आता जातो आहोत ग्राउंडवर.
चला ग्राउंडवर गेल्यावर भेटूयात. मित्रांनो, नाश्ता करायला आलेलो होत आपण आता. सुशील तसा खतरनाक व्ह्यू. इथंच ग्राउंड आहे बाजूलाच. चला भेटूयात नाश्ता केल्यावर. मित्रांनो, ग्राउंडवर पोचलेलो होत आपण आता. तर बघा, अशा प्रकारे विकेट आहे, सिमेंट विकेट आहे. शिवम डाकी काय वाटतंय? आई तखरून बघायला वेगळीच वाटत होती.
आग आहे विकेट, आग आहे. नुसतं जोर जोरात जातील.
काय जाते टाक म्हणजे झाला हो,
सगळा जोर जोरात या साईडला फिरत. दोन नाही ना,
टाक म्हणजे झाला हो जोर जोरान.
दोन ओव्हर चाळीस.
कोणच्या वा? आमचा बारावा प्लेअर आलेला आहे. काय काय दिलं रे शुभम डाकी? टी शर्ट घेऊन येताना आणि काय दिली केली? राहू दे, ये चल लहान लहान.
करू दे या. मी गगनाला भेटलो आवरवरती.
तर मित्रांनो, बॅटिंग आहे आपली पहिलीच, ही टीम आहे आपली. मित्रांनो, फर्स्ट मॅच झालेली आहे. फर्स्ट मॅच जिंकलोय आपण. First match man of the match Chaitanya Patil, fifty मारली, मॅन ऑफ the match.
Of the match पहिल्या
आणि ग्राउंडचं तर काय फरक नाही, जर आपण अप्लाय नीट केला तर स्कोर होतो.
पहिला मोठा विजय आहे चेतन. पुढील मॅच साठी काय रणनीती, वेगळा वेगळा गेम प्लॅन, पुढच्या मॅच साठी कशी तयारी राहणार?
असंच आम्ही हंड्रेड पर्सेंट खेळण्याचा प्रयत्न करू.
ओके चेतन, खूप दूरवरून आलास, पहिल्या मॅच मधला खूप चांगला खेळ तू दाखवलास तू.
या बघा.
तू क्या
परेश परेश काय माव बिव म्हणत, माव माव ये.
तू तंबाखू मार.
एनएडी केंद्रीय मंत्री.
अरे आता मी मॅचला आहो, मी काय म्हणतोय बघ, बाजूला मी मॅचला आहो.
कंची काय आणलीस रे नवीन?
बरकलीचा नाड आहे.
बोल बोल बोल.
स्वतः पप्पू तोडकर आपण पाहतो आणि सामना संपला तर फिरोज भाईंकडून पाचशे रुपयांचं बक्षीस हे बॅटिंग टीम साठी ठेवण्यात आलेलं आहे.
सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
हा बॉल समोर व्हाईट बॉलचा हा कॉल
मित्रांनो, दोन मॅच जिंकलेलो आहोत आपण, क्वालिफाईड झालो. आता मॅच आपली असेल चार पाच दिवसात असेल. तर चला आता जातो आहोत घरी, भेटूयात पुढं. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत जेवायला. तर चला तुम्हाला दाखवतो.
आरामात चालायला पाहिजे ती गाडी.
दादा आहे, सोहेल दारपवार आहे, प्रसाद घरत आहे इन्फॉर्म आणि नरेश दादा आहे, कुणाल आहे, तन्या पाटील.
पोरांच्या बघ का चला आलास मधीन.
केक कापशील, केक कापशील.
पोरांची खूप सेवा करतोय.
अरे पोरांना पोरांना बिसलरी डार्क चॉकलेट.
कसली बिसलरी आहे किडनी?
हवे सर,
काय आहे रे?
कोणाला चिंच हवी आहे का?
त्या मायला.
चिंचा? तू का, तुला गरज आहे चिंचांची.
फुल भरलाय बघा.
चिंचा कसे आहे रे? गोर आहे मा रिएक्शन नाही आला तुझा.
आंबट आहे.
आंबट आहे का?
मित्रांनो, आज आम्ही दोन मॅच जिंकलेलो आहोत. तर आता तेरा किंवा चौदाला मॅच आहे, तर आपण भेटूया.
मित्रांनो, तीन वाजता निघलेलो, आता आठ वाजलेत.
ए रोट्या तो बघा ती गाई चालवली बघ.
परत एकदा आपण जेवायला थांबलेलो आहोत खालापूर इथे. तर चला भेटूयात पुढं.
आणि रोस्टेड पापड.
तर मित्रांनो, आपण आता घरी पोचलेलो आहोत. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.